दरेवाडी परिसरात महिलाच्या शेतजमिनीवरून ताबेमारीचा प्रयत्न, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. नगर तालुक्यातील दरेवाडी शिवारातील नारायण डोह येथील अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेच्या वडिलोपार्जित जमिनीची मोजणी करून ताबामारी करण्याचा प्रयत्न दोघांनी केल्याची घटना दहा जुलै रोजी घडली. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आरती अनिल बडेकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार दरेवाडी, तालुका अहमदनगर यांनी फिर्याद दिली. दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, फिर्यादी यांच्या दरेवाडी येथील नारायणडोह रोडवरील गट नंबर दोनशे त्र्याऐंशी या वडिलोपार्जित शेतजमिनीवर काही अनोळखी लोकांनी मोजणी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादी मुले अर्जुन व अभिजित हे शेतातच होते. त्यावेळी शेतात मोजणी करणाऱ्या भूपेंद्र शांताराम परदेशी, राहणार Prashant colony, pipeline road, Ahmednagar, Sachin Jadhav, राहणार कोंबडीवाला मळा, सोलापूर रोड, अहमदनगर यांनी फिर्यादीच्या मुलांना शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आरती बडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून.
मी आरती अनिल बडेकर, राहणार दरेवाडी. तसंच माझी शेती ही नारायणडोह रोड, दरेवाडी येथे मोडती, परंतु त्याचं क्षेत्र दोनशे त्र्याऐंशी हा गट मोडतो लिंबुडी गावामध्ये, लिंबुडी शिवारामध्ये. तर आज रोजी साडे अकरा साडे अकराच्या दरम्यान अ, भूपेंद्र शि शांताराम परदेशी व सचिन जाधव व त्याचे भरपूर तीस ते चाळीस जणांचा अरे बोल नको ना.
सचिन जाधव. तीस ते चाळीस जण. गुन्हेगार क्षेत्रात.
चे- चाळीस मुलं तिथं आले. तिथं माझे दोन्ही मुलं शेतीमध्ये अ, काम करत असताना अर्जुन अनिल बडेकर व अभिजित अनिल बडेकर यांनी मला फोन केला की म्हटले, मम्मी, आपल्या शेतीमध्ये भरपूर लोक आल्यात. तर त्यांनी एक अ, भू अभिलेखाचं कुठे म्हणजे साहेबसुद्धा आलेले आहेत आणि ते मोजणी करायला आलेले आहेत. ज्यावेळेस आम्हाला ही गोष्ट कळली तर मी माझ्या घरच्या लोकांना सांगितलं, माझ्या सासूला, माझ्या जावांना व माझ्या दीरभाव्यांना. आम्ही त्या गटामध्ये आम्ही एकूण अठ्ठावीस लोकांचं आहे ते. ती आमची वडिलोपार्जित जमीन आहे. गेले पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापासून आमचं त्या जमिनीमध्ये कुठेही हिस्सा वाटा झालेला नाही आहे माझ्या साही सासऱ्यांमध्ये व आमच्यामध्ये. परंतु आज हा कुठल्या पद्धतीने भूपेंद्र परदेशी तिथं घुसला व त्यांनी कुठली खरेदी घेतली ते माहीत नाही. आमच्या कुठल्याही बडेकर लोकांनी त्याला खरेदी दि दिलेली नाही आहे. तरी तो अनलिगल पद्धतीने येऊन तिथं ताब्यामारीसाठी आला होता. त्याला आम्ही, मी व माझ्या मुलांनी व माझ्या सासूंनी आम्ही त्याला थांबवले असता त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली व माझ्या मुलांना व मला म्हटला, तुम्ही मला भेटा. तसंच सचिन जाधव हा आमच्या सोलापूर हायवे रोडला राहतोय, तो म्हटला तुमचा कार्यक्रमच वाजवतो, तुम्ही भेटा आता तीन नंबरला. आता हे जे लोक आहेत यांनी जे अशा जमिनी बळकवल्यात व आम्ही मागासवर्गीय असलेले, आम्हाला ह्या जमिनी कुठेही म्हणजे ह्याच्यामध्ये भेटल्या नाहीत. हे आमचं खरेदी खत आहे, आमच्या पूर्वी आमच्या आजी सासऱ्यांचं एकोणीसशे चौसष्टचे आहे आमची खरेदी. तरी या इतक्या वर्षामध्ये आमची कुठली याच्यामध्ये अ, मोजणी वगैरे झालेली नाही आहे.
आज आम्ही तक्रार दिली. हे लोक ज्यावेळेस माझ्या शेतीमध्ये घुसले व माझे मुलं व आम्ही जेव्हा त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी जे मुलं आणले होते ते मुलं आम्हाला हाणामारीसाठी त्यांनी लाकडी दांडके वगैरे, गाडीमध्ये हत्यार वगैरे घेऊन आले होते. परंतु भूपेंद्र परदेशी आणि सचिन जाधव हा माझ्या मुलांना पुढे येऊन म्हटला, जर तुम्ही आम्हाला अडवलं तर आम्ही तुम्हाला कोणालाच जीव सोडणार नाहीये. तुमचं रोजचं जाणं येणं आमच्याच रोडवरून आहे, सोलापूर हायवेवरून. हो, दिलेली आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे. समक्ष हजर राहून आम्ही तक्रार दिलेली आहे. आमची मागणी अशीच आहे की जे आमच्या अशा शेतात दलित समाजाच्या या लँड माफियांनी की हे लोक जे ताबा माऱ्या करतात, ज्या जमिनीच्या किमती भरपूर असतात त्या जमीन ह्या दोन तीन किंवा चार लाख रुपये जे लोक खरोखर अनलिगल आहेत त्यांना हे ज्या लोकांना काही देखील माहीत नसतं या लोकांच्या ज्या खरेदी घेत राहतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे. व जे मागासवर्गीय लोकांवर व इतर लोकांवर जे असे ताबेमारी करतात तर ह्या गुंड प्रवृत्ती लोकांचं कुठेतरी थांबलं पाहिजे. तसेच प्रशासनाने व आपले भिंगार कॅम्प पोलीस व पूर्ण प्रशासनाने आमची दखल घ्यावा व आमच्या जीवितास काही हानी होणार नाही व पुन्हा हे लोक रात्री अपरात्री येऊन आमच्यावर ह्यांनी हल्ले वगैरे केले नाही पाहिजे, याची पूर्ण सर्वस्व जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील.
आज रोजी अ, सकाळच्या दरम्यान भूपेंद्र शांताराम परदेशी आणि सचिन जाधव हे तीस ते चाळीस जण अ, मुलं घेऊन आमच्या शेतीमध्ये आले व आम्हाला दमदाटी करू लागले नाही. आणि सचिन जाधव हा म्हणला, तुला मी बघतो तीन नंबरवर भेट मला, मी तुला पाहून घेतो. तो आमच्या रोडने येतो जातो व माझ्या भावाला आम्हाला जीवमाने धमकी दिली भूपेंद्र शांताराम परदेशी यांनी. उद्या काही आमच्या जीवास काय धोका झाला, अभिजित अनिल बडेकर आणि अर्जुन अनिल बडेकर व माझे अ, <clears throat> परिवार कोणत्याही प्रकारचे काही झालं त्यांना किंवा जखमी किंवा मारहाण केली तर हे दोघं जिम्मेदार राहतील. यांनी प्रशासनाने याची त्वरित त्यांनी दखल घ्यावी.